येत्या वीस तारखेला अमरावती येथे वंचित बहुजन आघाडीची विराट सभा होणार आहे. या सभेचा आढावा घेण्यासाठी वंचितचे नेते धैर्यवर्धन फुंडकर, अशोक भाउ सोनोने यांनी या सभेचा आढावा घेतला.
नमस्कार. आज अमरावतीमध्ये अमरावती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय अशोक भाउ सोनोने, आमचे भारिप बहुजन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आणि जिल्ह्याचे दोन्ही अध्यक्ष, युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, महासचिव, जुने जाणते नेते सर्व एकत्र आलेले आहेत. अमरावतीमध्ये आज मोठी सभा पार पडली आहे आणि येत्या वीस जानेवारीला अमरावतीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकरांची इतिहासाचे साक्षीदार व्हा ही विराट सभा अमरावतीमध्ये होणार आहे. त्या सभेची तयारी मोठ्या प्रमाणावर सुरू असून यावेळेला अमरावतीचे चित्र वेगळं दिसेल. लाखो लोक अमरावती या सभेत येतील आणि अमरावतीचं जिल्ह्याचंच नाही तर संपूर्ण विदर्भाचं राजकारण बदलणारी सभा लवकरच वीस जानेवारीला अमरावतीमध्ये होत आहे. माझा सर्व अमरावती शहरातल्या, अमरावती जिल्ह्यातल्या लोकशाही मानणाऱ्या सर्व जाती समूहांच्या लोकांना विनंती आहे, आव्हान आहे की आपण वीस तारखेला दुपारी दोन वाजता सायन्स कोर मैदानावर मोठ्या प्रमाणावर लाखोंच्या संख्येने उपस्थित राहा आणि वंचितांच्या सत्तेमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.